नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्राचे लाडके भावोजी आणि मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेता म्हणजेच आदेश बांदेकर. मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या आदेश बांदेकरांनी कठीण परिश्रम आणि अभिनयाच्या जोरावर कलाविश्वात स्वतःचं नाव कमा नाव कमावलं. होम मिनिस्टर या कार्यक्रमाने त्यांना खऱ्या अर्थाने ओळख मिळवून दिली. तेरा सप्टेंबर दोन हजार चारमध्ये होम मिनिस्टर कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. दार उघड बये दार उघड अशी धून वाजली की घराघरात होम मिनिस्टर कार्यक्रम लागला हे समजून जायचं. या कार्यक्रमाने तब्बल वीस वर्षांनी म्हणजेच तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. या कार्यक्रमानंतर आदेश बांदेकर कोणत्या मालिकेत किंवा शोमध्ये दिसले नाही, पण आता त्यांच्या चाहत्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आदेश बांदेकर लवकरच नव्या शोमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यावेळी आदेश बांदेकर यांनी चॅनल हे मात्र बदललं आहे. ते झी मराठीवर नाही तर स्टार प्रवाहाच्या नव्या कार्यक्रमात दिसतील. नुकतंच स्टार प्रवाहाच्या सोशल मीडिया हँडलवर माऊली महाराष्ट्राची या नवीन शोची घोषणा झाली. या प्रोमोमध्ये आदेश बांदेकर यांचा आवाज ऐकू येत आहे. हा प्रोमो आदेश बांदेकर यांनी आपल्या इंस्टाग्राम स्टोरीवरही शेअर केला आहे. हा शो येत्या ती तेवीस जूनपासून स्टार प्रवाहावर रोज संध्याकाळी सहा वाजता पाहायला मिळणार आहे.